विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी, चिकोडी सदलगा मतदारसंघाचे विद्यमान आमदार गणेश हुक्केरी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या अन्नपूर्णेश्वरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची दहावी वार्षिक सर्वसाधारण सभा दरीखान अज्जा यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न झाली. अन्नपूर्णेश्वरी क्रेडिट सोसायटीच्या सदलगा येथील मुख्य शाखेसह चिखलव्हाळ, जोडकुरळी, येडूर, हिरेकुडी, गडकलाट, भोज, चिंचणी, कब्बूर अशा नऊ शाखांद्वारे त्या त्या परिसरातील सभासदांचा आर्थिक स्तर उंचावत सभासदांच्या सेवेत आहेत. याशिवाय अथणी, हारुगेरी, निपाणी, बेळगावी, संकेश्वर, सौंदलगा, कुर्ली आणि अक्कोळ अशा आठ शाखांचा विस्तार होत असल्याचे व्यवस्थापक बाबासाहेब काडापुरे यांनी सांगितले. आज घटस्थापनेच्या मुहूर्तावर अन्नपूर्णेश्वरी मुख्य शाखेचे चन्नम्मा सर्कलमधील नवीन जागेत स्थलांतर करण्यात आले. यावेळी येथील गीताश्रम मठाचे मठाधिपती श्रद्धानंद स्वामीजी आणि गळतगा येथील सुरेश हिरेमठ स्वामी यांच्या हस्ते उद्घाटन आणि लक्ष्मीपूजन करण्यात आले. संस्थेची दोन हजार चोवीस पंचवीस अहवाल मालाची आर्थिक स्थिती: सभासद तीन हजार ऐंशी, भागभांडवल चौतीस लाख त्रेपन्न हजार तीनशे, रिझर्व्ह व इतर फंड एक लाख एक करोड सत्तेचाळीस लाख सत्याऐंशी हजार पाचशे चोपन्न, ठेवी पन्नास करोड चौदा लाख एकोणनव्वद हजार पाचशे नऊ, कर्जे पंचवीस करोड एकतीस लाख आठ हजार पाचशे शहात्तर, खेळते भांडवल एक्कावन्न करोड सत्त्याण्णव लाख तीस हजार तीनशे त्रेसष्ट, गुंतवणूक एकवीस करोड त्र्याहत्तर लाख तीस हजार एकशे त्र्याऐंशी, निव्वळ नफा चव्वेचाळीस लाख एकोणचाळीस हजार सहाशे एक. ॲडव्होकेट रमेश देसाई, बाबू समत शेट्टी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट रमेश देसाई, अरुण देसाई, नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, संस्थेचे अध्यक्ष बाबू समत शेट्टी, संतोष नवले, उदयकुमार पाटील, महावीर उदगावे, उदय बदनिकाई, सतीश पाटील, प्रकाश अनुरे, रणजित पाटील, भीमा माळगे, शिवकुमार अनुरे, अभयकुमार पाटील, अशोक कर्णे, अझरुद्दीन शेखजी, रमेश माने आणि संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. अहवाल वाचन मुख्य व्यवस्थापक बाबासाहेब काडापुरे यांनी केले. सूत्रसंचालन मल्लिकार्जुन नडुगेरी यांनी केले. अभयकुमार पाटील यांनी आभार मानले.
ಅವರೇ, ಮಹಾದೇವ್ ಮದಾಳೆ ಅವರೇ, ಮುನ್ನಾ ಪಾಟೀಲ್ ಅವರೇ ಮತ್ತು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳೇ, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರೇ, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರೇ ಮತ್ತು ಸಲಗ ಹಾಗೂ ಸುತ್ತಮುತ್ತಲಿನ ಹಳ್ಳಿಯೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಬಂದಂತ ಗ್ರಾಮಸ್ಥರೇ, ಸಭಾಸದ ವರ್ಗದವರೇ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ನಮ್ಮ ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೊಸೈಟಿ ಇದರ ಸ್ಥಾಪನೆ ಆಗಿದ್ದು ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಹದಿನೈದು ಹದಿನಾರು. ಈ ಕಳೆದ ಹತ್ತು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಅವರು ಈಗಾಗಲೇ ಅವರ ಜನರಲ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಅವರು ಈಗ ವರದಿ ವಾಚನವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ ಈ ಸಂಘವು ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಬೆಳೀತಾ ಬಂದಿದೆ ಅದನ್ನೆಲ್ಲ ವಿವರವಾಗಿ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಈ ಹತ್ತು ವರ್ಷ ಕಾಲಾವಧಿಯಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ರೆ ಈ ಸರ್ವಸಾಧಾರಣ ಈ ವರ್ಷ ಅವರು ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಇಪ್ಪತ್ತೈದನೇ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ಐವತ್ತು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.